अनेकांनी वजन कमी करायच्या भानगडीत किंवा डाएटच्या नावाखाली नाश्ताच करणं बंद केलंय. त्यांच्या मते नाश्ता टाळल्याने वजन कमी होईल. पण याचा खरंच उपयोग होतो का? चला पाहूया. Journal of Clinical Endocrinology and Metabolism of the Endocrine सोसायटीने प्रकाशित केलेल्या एका अहवालानुसार दिवसभरातील नाश्ता हा पोटभर असावा आणि रात्रीचं जेवण हे हलकं असावं. पण आत्ताच्या आपल्या बिझी लाईफस्टाईलमुळे सकाळचा मुख्य आहार टाळला जातो आणि शरीरात सूक्ष्म पोषक तत्वांची म्हणजे मायक्रोन्युट्रियंट्सची कमतरता जाणवते. शिवाय मेटाबॉलिक आजारही होऊ शकतात. संशोधनातून हेही स्पष्ट झालंय की जे लोक नियमित नाश्ता करत नाहीत त्यांना बऱ्याच आजारांचा धोका अधिक असतो. नाश्ता बंद केल्यानं तुमचं वजन कमी होताना जाणवत असलं तरी त्याचे तुमच्या शरीरावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता असते. नाश्ता न केल्यास काही लोकांना डोकेदुखी, रक्तात साखरेची कमी, चक्कर येणे आणि लक्ष केंद्रित करण्यात अडचण वाटणं अशा त्रासांचा सामना करावा लागतो. असंही दिसून आलंय की नियमित नाश्ता केल्याने रक्तदाब नियंत्रित ठेवण्यात तसेच कोलेस्ट्रॉलची पातळी सुधारण्यात मदत होऊ शकते. आणि अशाच हलक्या फुलक्या अपडेटसाठी हलकं फुलकाला फॉलो करा.